प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मार्गदर्शन केलंच आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

ത്ത് ത്ത് सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कस सांगू कसं शिकवू तुला जोरदार टाळ्या वाजवा